नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या तीन हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. तर चौथ्या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते मित्रांनो. त्याबाबत हा नवीन जी आर आला आहे मित्रांनो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथ्या हप्त्यांचा लाभार्थ्यांना अदा करण्यासाठीचा हा जी आर आलेला आहे मित्रांनो. तर काय आहे हा जी आर, तर शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबतचा आज हा नवीन जी आर आला आहे मित्रांनो. आपण पाहू शकता दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या रोजी हा जी आर निर्गमित केला आहे मित्रांनो. सुरुवातीला आपण प्रस्तावना पाहूया. दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाने अनुदानाची भर घालणारी नवीन योजना म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना वार्षिक सहा हजार रुपये मिळतात मित्रांनो. तर या योजनेचे शेतकऱ्यांना आतापर्यंत तीन हप्ते मिळाले आहेत. तर मित्रांनो, चौथा हप्ता शेतकऱ्यांना मिळणे वाट पाहत आहेत मित्रांनो शेतकरी. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो या योजनेसाठी मित्रांनो चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम रुपये दोन हजार एक्केचाळीस पॉईंट वीस पंचवीस कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम रुपये वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी अशा प्रकारे एकूण रक्कम मित्रांनो दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितऱ्या कर वितरण करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, महत्त्वाचा आपण शासन निर्णय पाहूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता म्हणजेच माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण खर्च दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चौथ्या हप्त्यासाठी निधी मंजूर जा होण्याबाबतचा हा जी आर आला आहे मित्रांनो. तर अजून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा चौथा हप्त्याची तारीख डिक्लेअर झालेली नाही मित्रांनो, फक्त हा निधी मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, हा हप्ता कधी मिळणार यासाठी नवीन अपडेट काही आले असल्यास मित्रांनो व्हिडिओ नक्की येईल. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.